नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा टेस्ट सिरीजचा आजचा हा समारोपीय कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरिता उपस्थित असलेले माननीय सोरते सर, जे नवोदय विद्यालय भंडारा इथे गणित शिक्षक म्हणून कार्यरत आहेत, ते नवोदय विद्यालयाचेच स्टुडंट आहेत. आणि आमचा हा प्रयत्न असतो की जे नवोदय विद्यालयाचे विद्यार्थी जे तयारी करत आहेत त्यांच्यासाठी मार्गदर्शन करण्याकरिता नवोदय विद्यालयाचाच शिक्षण घेतलेला विद्यार्थी असावा किंवा तिथे कार्यरत असलेला शिक्षक असावा, जेणेकरून जी काही प्रॉपर माहिती आहे नवोदय विद्यालयाविषयीची त्याचं मार्गदर्शन पालकांना सुद्धा मिळेल आणि आमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा मिळेल, की त्यामधून त्यांना एक नवीन प्रेरणा मिळेल, ऊर्जा मिळेल की नवोदय विद्यालयामध्ये शिक्षण घेणं किंवा नवोदय विद्यालयामध्ये शिक्षण कसं घेतलं जातं, कसं दिलं जातं. ज्या इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या सर्व आपण या जे काही आपण टेस्ट सिरीज आठ डिसेंबरपासून सुरू केलेली होती त्यापासून आपण त्यांना विद्यार्थ्यांना ही ट्रिक्स, त्याच्याच बरोबर इन्स्ट्रक्शन्स असेल, स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन असेल, ह्या सर्व गोष्टी आपण त्या दर रविवारच्या परीक्षेच्या या कालावधीमध्ये आपण केल्यात, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण व्हावा, परीक्षेला सामोरे जाताना मोठ्या आत्मविश्वासाने जावं. आमची प्रत्येकच विद्यार्थ्यांकडून ही अपेक्षा आहे, आम्हाला असं वाटतं की आमचा प्रत्येकच विद्यार्थी नवोदय विद्यालयामध्ये शिकावा, कारण आजकालचं जे काही शिक्षण आहे ते शिक्षण असं खूप महाग महागडं झालं आहे आणि त्यातही सी बी एस ई पॅटर्नकडे जो काही शिक्षकांचा शिक्षकांचा म्हणण्यापेक्षा पालकांचा, विद्यार्थ्यांचा जो लोंढा आहे, बघण्याचा दृष्टिकोन आहे हा थोडा वेगळा आहे. स्टेट बोर्डपेक्षा सी बी एस ई कडे जाण्याचा प्रमाण जरा जास्त आहे. आणि नवोदय विद्यालयामध्ये आणि आजची जी काही आपली जी काही प्रायव्हेट ज्या काही सी बी एस ई बोर्डाच्या स्कूल्स आहेत त्यांची महागडी फीस, ते महागडं शिक्षण प्रत्येकच विद्यार्थी अफोर्ड करू शकत नाही, पण प्रत्येकच पालक अफोर्ड करू शकत नाही. तर जे विद्यार्थी बुद्धिमत्तेने जास्त आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी नवोदय विद्यालय आहे की जिथे सर्व सहावी ते दहावी पर्यंतचं शिक्षण जे आहे ते फ्री मिळतं सी बी एस ई पॅटर्नचं. आणि हेच जे विद्यार्थी आपले कुठले क्लासेस लावू शकत नाही किंवा ज्यांना मार्गदर्शन मिळत नाही या नवोदय विद्यालयाच्या परीक्षेसाठीचं, ते मार्गदर्शन आपण आमच्या संस्थेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला.
नवोदय विद्यालयाचा विद्यार्थी म्हणून मला हे अभिमानानं सांगावं वाटतं की नवोदय विद्यालयात शिकलेला प्रत्येक विद्यार्थी जेव्हा तो विद्यालयाच्या बाहेर येईल तेव्हा तो जबाबदार म्हणूनच बाहेर येईल.
बाहेर आलेला प्रत्येक विद्यार्थी हा समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात हा उत्कृष्ट म्हणूनच बाहेर येत असतो, हे मी अभिमानानं सांगतो, स्वाभिमानानं सांगतो. स्वतःकडे बघताना आणि स्वतःच्या बॅट्समेट्सकडे बघतानाही मला याची अनुभूती होते. आणि त्यानंतर गेल्या वीस वर्षात आमचे जे अनेक विद्यार्थी, माझे स्वतःचे जे अनेक विद्यार्थी बाहेर पडले, तेव्हा एक शिक्षक म्हणून त्यांच्याकडे बघताना जे समाधान लाभते तो एक वेगळा आनंद आहे. तुम्हाला अतिशयोक्ती म्हणून सांगणार नाही, एक साधा शिक्षक जेव्हा रस्त्यानं चालत जातो आणि तुम्ही इमॅजिन करा, जेव्हा एक नव्हे दोन दोन, एक माझ्या जीवनात घडलेला प्रसंग आहे, मी नाशिकमध्ये रस्त्यानं चालत होतो आणि माझ्या दोन्ही बाजूला दोन क्लास वन ऑफिसर, एक deputy commissioner of income tax, deputy commissioner of income tax म्हणजे कोणत्या लेवलची पोस्ट आहे मॅडमला आणि बऱ्याच जणांना माहीत असेल, आणि दुसरा deputy commissioner of sales tax, एक एम पी एस सी through जातो आणि दुसरा U P S C through जातो. असे दोन्ही माझे विद्यार्थी जेव्हा माझ्या दोन बाजूला चालत असतात बॉडीगार्ड सारखे, तेव्हा मला वाटणारा आनंद काय कोणत्या लेवलचा असेल. किंवा तोच कमिशनर जेव्हा मी एखाद्या बसस्टँडवरती त्याची वाट पाहत असतो आणि तो आपल्या गाडीतून उतरतो आणि उतरल्याबरोबर तो जेव्हा माझी बॅग घेऊन स्वतः चालू लागतो, त्यावेळेस वाटणारा अभिमान हा अविस्मरणीय आहे. आणि हे नवोदय विद्यालयात काम करताना आणि नवोदय विद्यालयामध्ये मधून निघालेल्या विद्यार्थ्यांकडून आम्हाला मिळालेला आहे. नवोदय विद्यालयाचा वि-, नवोदय विद्यालय ही एक ज्या पालकांच्या मनात थोडीशी शंका असेल, पालकांशीही मला हितगुज करायचं आहे की एवढ्या दूर मुलाला पाठवायला नको, तर त्याची काही ठळक कारणं मी देईल की नवोदय विद्यालयामध्ये का जायला पाहिजे. सगळ्यात आधी जे स्पष्टपणे दिसणार आहे ते हे की सात वर्ष तुमचा मुलगा त्या ठिकाणी एक उच्च क्वालिटीचं शिक्षण घेत आहे. नवोदय विद्यालयामध्ये सी बी एस ई पॅटर्नचं शिक्षण आहे आणि सी बी एस सीचा बोर्ड हा फक्त भारतातच नव्हे तर जगामध्ये, I repeat, जगामध्ये नंबर वनचं शिक्षण देणारा बोर्ड आहे. सी बी एस सीच्या शाळा फक्त भारतातच नाहीत, भारताच्या बाहेर सुद्धा आहेत. आणि सी बी एस सीमध्ये ॲडमिशन घ्यायला परदेशातून सुद्धा लोक भारतात येतात आणि भारताबाहेरही या सी बी एस सीच्या शाळेमध्ये शिक्षण घेतात. आता तुम्ही म्हणाल की सी बी एस सीच्या अनेक शाळा आहेत, पण हे मी ठामपणे सांगू शकतो की ओरिजिनल सी बी एस सीचं शिक्षण ज्या शाळा देत आहेत अशा फक्त भारतात आणि भारताबाहेर दोनच संस्था आहेत. एक आहे नवोदय विद्यालय आणि दुसरा आहे केंद्रीय विद्यालय. तुम्ही सी बी एस ई पॅटर्नच्या कुठल्याही शाळेत जा, नववीपर्यंत सी बी एस ईचं शिक्षण दिलं जात नाही, फक्त शिक्षणाच्या सी बी एस ईच्या नावाखाली एक बाजार मांडलेला आहे. आज या ठिकाणी कदाचित मॅडम तुमच्या संस्थेची कदाचित जर सी बी एस ईची शाळा असेल तर मला चॅलेंज करावं वाटतो की तुम्ही त्या ठिकाणी सी बी एस ईचं ओरिजिनल शिक्षण देत नाही. मला माहीत नाही तुमच्या संस्थेची शाळा आहे की नाही, पण ब्रह्मपुरीमध्ये दोन तीन एल एन बी वगैरे अशा बऱ्याच शाळा आहेत आणि बाहेरसुद्धा मी पाहतो. आज तरी ते सी बी एस ईचं शिक्षण देत नाही. ते शिक्षण फक्त आणि फक्त नवोदय विद्यालय आणि केंद्रीय विद्यालय या दोनच संस्थांमध्ये दिले जातात. सी बी एस ईला वापरणारी जे एन सी आर टीचे पुस्तकं आहेत ते कुठलीही शाळा वापरत नाही. नववी आणि दहावीला फक्त एन सी आर टीचे पुस्तकं वापरतात, कारण बोर्डानं ते कंपल्सरी केलं आहे. त्याशिवाय सहा पहिलीपासून तर आठवीपर्यंत कुठलीही शाळा एन सी आर टीचे पुस्तकं वापरत नाही. त्यामागे बरंच काही बरीच काही कारणं आहेत, त्याची आपण मीमांसा या ठिकाणी करणार नाही. मला फक्त माझ्या संस्थेची महती सांगायची आहे. त्यानंतर दुसरा दुसरं महत्त्वाचं कारण आहे की हे शिक्षण घेण्यासाठी तुम्ही किती खर्च करता. आज निदान एक लाखाचा वार्षिक खर्च आहे, इयत्ता पहिलीपासून जे सुरू होतं. तर विचार करा की तुम्ही सात वर्ष या विद्यार्थ्यांना शंभर टक्के अनुदानित, तुम्ही विचार केला तर एकही रुपया खर्च न करता नवोदयमध्ये या विद्यार्थ्यांना तुम्ही ठेवू शकता. कारण त्या ठिकाणी तुम्ही कप अंगावरच्या कपड्यांशी मुलाला सोडा, पुढचं तिथे काही लागत नाही. मुरकुटे सर नवोदयचे विद्यार्थी आहेत, कोणत्या बॅचचे आहेत मला माहीत नाही. सर बॅच कोणती आहे?
Ninety four to two thousand one.
Ninety four to two thousand one, म्हणजे नाईन्टी फोरला मी दहावीला होतो त्यावेळेस सरांचं तळोदी तळोदी बालापूरला.
तेव्हा आम्ही सहा तळोदे बालापूरला.
आज तळोदी बालापूरची एक विद्यार्थिनी तुमच्यामध्ये उपस्थित आहे आणि मला अभिमानानं वाटते, सांगावं असं वाटते की ती माझी मुलगी आहे आणि सध्या नवोदय विद्यालय तळोदी बालापूरची शाळेची ती टॉपर आहे. हर्षिका, तिला सहज मी यासाठी इथं घेऊन आलो सोबत की म्हटलं चला नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थ्याची, आजच्या विद्यार्थ्यांची तुमची ओळख होईल. ज्यांना नवोदयमध्ये जायचं आहे त्यांना नवोदयाचे काही विद्यार्थी बघायला मिळतील. तुमची काही प्रश्न असतील स्पेशली मुलींची, तर तुम्ही तिच्याशी या कार्यक्रमानंतर सुद्धा हितगुज करू शकता, काही प्रश्न विचारू शकता, आम्ही सुद्धा उपलब्ध आहोत. तर प्रश्न खर्चाचा होता, तर एवढा खर्च नवोदय विद्यालय तुमचं वाचवणार आहे. आणि तोच खर्च वाचवून तुम्ही त्याच्या पुढील उच्च शिक्षणासाठी वापरू शकता. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा जो ज्याला आपण म्हणजे नाकारू शकत नाही. सगळं सोंग करता येते पण पैशाचा सोंग करता येत नाही. आज माझ्या ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत, पालक आहेत, ते निश्चितपणे एवढा खर्च करण्याची ऐपत बऱ्याच जणांकडे नाही आणि बरेच जण ऐपत नसूनही तो पूर्ण करण्याची ताईवरची तारेवरची कसरत करतात, कारण त्यांना त्यांच्या विद्या त्यांच्या मुलांचं भवितव्य घडवायचं असतं. त्यासाठी ते ते ती कसरत करण्याचा प्रयत्न करत असतात. काही जण सफल होतात, काही जण काही वर्ग झाल्यानंतर सोडून देतात. तर हे करता येऊ नये म्हणून आपल्याला आपल्याला विद्यार्थ्याला आपल्या मुलाला नवोदय विद्यालयात पाठवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या खर्चाचं गांभीर्य तुम्हाला आज येणार नाही, परंतु तुमच्या पालकांना विचारा की किती मोठी गोष्ट आहे. त्यानंतर नवोदय विद्यालयातून निघणारा विद्यार्थी काय करतो? तर माझ्या मते नवोदय विद्यालय ही एक अशी भट्टी आहे. भट्टी माहिती आहे तुम्हाला? भट्टीमध्ये काय होत असते? भट्टीमध्ये काय होत असते? भट्टी कशाला म्हणतो आपण? कच्चा माल तापवला जातो. विचार करा की एखादी वीट जेव्हा त्या भट्टीमध्ये तापत असते, एखादं माठ जेव्हा त्या भट्टीमध्ये तापत असतो, तेव्हा त्याला वेदना किती होत असतील, इमॅजिन करा. नवोदय विद्यालय ही एक अशीच एक भट्टी आहे. पण कारण इथून गेल्यानंतर आज जे नवोदयमध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत, सहावी, सातवी, आठवी, तुमच्या गावचे, तुमच्या घरचे काही किंवा तुमच्या घराजवळचे विद्यार्थी असतील, त्यांना तुम्ही निश् मी तरी सांगेल की तुम्ही त्यांना नवोदयबद्दल विचारू नका, ते चांगलं बोलणार नाहीत, कारण सध्या ते या भट्टीमध्ये तापत आहेत. तुम्ही त्यांच्याशी बोला जे या भट्टीतून तापून बाहेर आलेत आणि एक खणखणीत नाणं म्हणून तावून सुलाखून ते बाहेर आलेले आहेत आणि या समाजात स्वाभिमानानं उभे आहेत. ब्रह्मपुरीमध्ये असे कित्येक विद्यार्थी आहेत, अनेक क्षेत्रात आहेत. आज पूर्ण भारताचा किंवा जगाचा विचार केला तर मी स्वाभिमानानं सांगू शकतो की भारतात असं कुठलंही ऑफिस नाही, असं कुठलंही डिपार्टमेंट नाही ज्या ठिकाणी नवोदयचा विद्यार्थी नाही. आणि नवोदयचा विद्यार्थी ज्या ठिकाणी जर काम करत असेल तो निश्चितपणे वेगळा, त्या तो आपली वेगळी ओळख निर्माण करून असेल. तो प्रायमरी टीचर का असेना, तो एक साधा क्लर्क असेल. आता रिसेंटली सर टेंभुर्णे सर, तुमच्या डिपार्टमेंटमध्ये आमची एक विद्यार्थिनी जॉईन झाली आहे सरकारी वकील म्हणून, शिल्पा मरसकोल्हे म्हणून, नवोदयची विद्यार्थिनी आहे. बघा तिची कार्य करण्याची पद्धत तुम्हाला निश्चितपणे बाकी वकिलांमध्ये आणि तिच्यामध्ये फरक जाणवेल, हे आम्ही निश्चितपणे सांगू शकतो. आमचे विद्यार्थी साधा तो शेतकरी असू शकतो. मी असं म्हणत नाही की आमचा प्रत्येक विद्यार्थी I A S होईल, I P S होईल किंवा वरच्या स्तरावर जाईल. त्याच्या पारिवारिक परिस्थितीमुळे, त्याच्या आर्थिक परिस्थितीमुळे कदाचित तो शेतकरी सुद्धा होईल, पण तो वेगळ्या प्रकारचा शेतकरी होईल. माझा विद्यार्थी हा आम असू शकतो. आम म्हणजे साधा, सर्वसाधारण. पण मी म्हणेल की तो आम असला तरी तो हापूस असेल, तो आपला साधा गावठी आम असणार नाही, तो हापूस असेल. तो साधा दगड जरी झाला तरी तो चमकणारा दगड असेल, हे मी स्वाभिमानानं सांगू शकतो. तो साधा दगड असणार नाही, त्या दगडांमध्येही त्याचं अस्तित्व तो नेहमी जपून ठेवणार आहे. आपल्या ब्रह्मपुरीमध्ये दोन तीन डॉक्टर्स आहेत. डॉक्टर जयंत पर्वते माझा ज्युनियर आहे, डॉक्टर नरेश मिया देशमुख एक आयुर्वेदाचार्य म्हणून त्याला मागच्याच आठवड्यात कुठला तरी पुरस्कार मिळाला, तुम्ही कदाचित पेपरमध्ये वाचला असेल किंवा जे त्यांना ओळखतात त्यांना माहीत असेल. त्यांचं कार्य बघा, बाकीच्यांपेक्षा निश्चितपणे वेगळं असेल.